गाडा घोडा घेतला सगळ्यांनी. आमच्या गावातल्या ताई सगळे त्यांनी पण शॉपिंग टप बीप घेतलं नाही. तुम्ही काय घेतलं ताई?
आम्ही आले.
<laughs> हां,
मला एक कुलकुला पाहिजे, एक बेलभाज्या आणि एक अलगुंज्या आणि पाण्याचा फुगा.
आणि आणि पाण्यातला फुगा नको. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे हनुमान जयंती. त्या दिवशी आमच्या केळशी गावामध्ये तिकडे असते Jatra, म्हणजे महालक्ष्मी देवीची जत्रोत्सव. तर तिकडेच आम्ही चाललेलो आहोत. आई आहे सोबत पाठीमागे, इकडे आहे बघा. आणि प्रांजू आले गावी, तर प्रांजू पण येते. प्रांजू मला वाटतं लहान असताना गेलेली ना तिकडे जत्रेमध्ये, तर आता ती मोठी झाली आणि तिची एक्झाम वगैरे संपली तर गावी आले, तर त्यानिमित्ताने तिला Jatra बघायला मिळणार आहे. देवीची यात्रा असते खास करून आणि महालक्ष्मी देवीचा रथ असतो. तर आमच्या गावाकडचा केळशीतला रथ फेमस आहे ना हे. आणि आम्ही लहान असताना आई आम्हाला घेऊन जायची, तर ती सगळी आठवण आहे सगळी. तर आता बऱ्यापैकी लोक श्रद्धा आहे देवीची, ते येतात आणि आपण आज तिकडे जाणार आहोत. बघूया कशा प्रकारची Jatra आहे, किती जल्लोष आहे, काय काय दुकानं आलीत, रेलचेल असं सगळी. आणि आमच्या काही जुन्या आठवणी पण तुम्हाला सांगणार आहे तिकडच्या. तर चला तर जाऊया, आम्ही चाललोय स्कूटीने आणि तिकडे पोचूया पहिला. चला अंजू, चलो.
चलो.
मॅचिंग केले आजीसोबत प्रांजूने, येलो येलो. चला. ह्या दिवशी पौर्णिमा असते ना, तर उधाणाचं पाणी असतं सगळ्यात. चैत्रातल्या ह्या टायमाला सगळ्यात मोठा उधाण असतो. आणि ह्या उधाणाच्या टायमाला आम्ही होडीतनं जायचो पूर्वी. अगदी होडी नसेल तर तरीवर जायचो आम्ही साखरीच्या तिकडे. तर सगळी <laughs> मुलं बाळं सगळी घेऊन, आणि शाळेला त्या टायमाला सकाळची शाळा असायची ना, तर 11:30 वाजता सोडायची. मग गुरुजींना सांगायचं लवकर जायचं म्हणून, तर ते सोडायचे. चला आई, तुला आणतो खावा आणतो.
हो, जा लवकर हो पांडू जा पेपेरे मापन.
<laughs> अलगुंज पेपेऱ्या फुग. चला.
मला एक कुलकुला पाहिजे, एक बेलभाज्या आणि एक अलगुंज्या आणि पाण्याचा फुगा वर टुंटेना उड्या मारतो ना तो, आणि पेपेरी पाहिजे आणि खाऊ खाऊ घेऊन या.
हा, आणि आणि पाण्यातला फुगा नको. हा तो, आणि पेपेरी नको. <laughs> अरे खा मिठाई.
हां, मिठाई घेऊन या.
पुन्हा मला पण तो तेवढाच ना सगळा.
वणीला काय आणू? <laughs> पोचलो आमच्या पलीकडच्या स्टॉपजवळ. आणि एरवी आम्ही होडीने आलो ना, तर इथून आम्हाला यायला लागतं पारामधून. पण ह्या टायमाला इकडे पारामध्ये पूर्ण पाणी चढलेलं असतं अगदी ढोपरापर्यंत. आणि मेन समुद्रात तर बाबा विचारत नका, एवढा खतरनाक उधाणाचं पाणी असं आहे.
हो, लय.
आम्ही लहान असताना इथून या होडीने इकडून यायचो. आणि आता आमच्या पलीकडच्या स्टॉपवरून आम्हाला असा पूर्ण फेरा मारायला लागतं चिंचघरच्या पुलावरून. आता एरवी आम्हाला असं केळशी खूप जवळ आहे. आम्ही होडीने गेलो तर अगदी 2 किलोमीटर, 2-3 किलोमीटर जास्तीत जास्त. आणि पलीकडे आमचं गाव, मध्ये खाडे असल्यामुळे आम्हाला पूर्ण असा फेरा मारावा लागतो. प्रांजू, तर चला तर जाऊया.
हां, इथून किती जवळ आहे आम्हाला. अगदी ओटी असेल तर आम्ही पाण्यातून असं येऊ शकतो उतरून. तर जावा केळशीत पोहोचा. आणि आम्ही खास करून येताना इथे बोरवली त्यांना नाश्ता करायचा आहे.
हो हो.
बोरवली इथे पाण्याचं ठिकाण, म्हणजे इकडे बाव होती, म्हणजे आहे अजून पण, तिकडे थंडगार पाणी, मस्त न्याहारी करायची, नाश्ता करायचा, नंतर पुढे जायचं. येताना पण तिथे थांबायचं नाही, येताना चालत यायचे लोक, जाताना पण चालत जायचे. तर ती मजा होती सगळी. आता आपण जाऊया केळशीत पोहोचूया पहिलं. आम्ही फेरा मारून इथपर्यंत आमच्या स्टॉपपर्यंत, पलीकडच्या स्टॉपपर्यंत आलो आहे. आता केळशीत जाऊ आपण. चलो चला, पोहोचतोय आम्ही आता केळशीमध्ये आणि इकडून दुकानाचं स्टार्ट होणार. केळशी बाजारपेठ. दुकानं लागली सगळी. पोहोचले केळशीमध्ये. केळशीची बाजारपेठ आणि इकडे हा खालच्या पिंपळपाराजवळ दुकान असतात सगळी आणि मिठाईची दुकानं, खाऊची दुकानं, फुगे, खेळणी सगळी. चला जा पहिलं दर्शन घ्या मंदिरात जाऊन. असे पोरं बाळं सगळी मुलं येतात आई वडिलांसोबत, असे सोबत खेळण्याचे दुकानं. हनुमंताचं मंदिर आहे. आमच्या गावातल्या सगळ्या माणसांची एक खासियत आहे, शॉपिंग करून झाली, फिरून झालं की तिथे जाऊन मस्त बाकडावर सगळेजण बसतात कट्ट्यावरती. काही जण पूर्वी पाठीमागे बसायचे, तिकडे एक विहीर होती, तिकडे भाकऱ्या खायचे. अजून पण ती परंपरा आहे. आमच्या गावातल्या सगळ्या महिला बसल्यात तिकडे, लवकर आलेल्या त्या.
हो हो. म्हणजे असं जागा नसायचा.
आई घेऊन यायची आम्हाला, पाय ठेवायला जागा नसायचं नाही.
हो. नसायचा. भरपूर माणसं असायची तेव्हा. ती अशी बसायची, खाया बिया घ्यायची ना देवळामध्ये जाऊन बसायची.
आणि कोण जो येत ना यात्रेला तो खावा नाही सांगायचा.
खावा नाही सांगायचा, पैसे पाहिजे ना.
आणि घरातली माणसं आम्हाला ना 10-10 रुपये, 5-5 रुपये, 2-2 रुपये असे द्यायची यात्रेसाठी. ते आठवण आहे सगळी. तर चला जाऊया, फिरूया दुकाना.
फक्त 20, फक्त 20, फक्त 20.
<laughs>
Mango milkshake, fresh mango milkshake.
Ratnagiri Hapus हा डायरेक्ट ज्यूस काढून देणार. आणि किती गर्दी बघ किती झाली शॉपिंग करायला. आणि सरबत प्यायला एवढी गर्दी. <laughs> सरबत, आंब्याचा रस, मोईज, that's the Moiz.
थैली लेके.
<laughs> त्याने लावला इकडे छोटासा स्टॉल. दुकान इकडे फिरून झालं होती तुम्हाला ना इकडे असा कट्टा दिसेल, जिकडे काळभैरव देवाचं मंदिर आहे, तिकडे दर्शन घेऊया. खास करून इकडे हे केळशी गावाचं ग्रामदैवत. तर आम्ही इकडे आलोय आणि छान इकडे पण सजावट केलेली असते मंदिरामध्ये. महालक्ष्मी देवीचं मंदिर वरती आहे, तिकडे नंतर जाऊ आपण.
देवीचा रथ हा सकाळी लवकर निघतो ना मंदिरात ना, पहाटे निघतो आणि तो नंतर काही घरं घेऊन नंतर मग पुन्हा बसवला जातो उभा गराडीमध्ये. जे काही मानकरी असतात साठेआळे घेऊन उभा गराडीमध्ये तिथे थांबवला जातो. दुपारी 3 वाजता निघेल ना, 2-3 वाजता निघतो आणि त्यावेळेस पूर्ण सगळी राहिलेले काही आळ्या आहेत त्या पूर्ण फिरतात आणि पूर्ण अगदी बाजारपेठ पण फिरतो आणि त्यावेळेस खूप गर्दी होते आणि निवांत बसायला जागा आहे इकडे. आमच्या गावातल्या सगळ्या महिला मंडळी इकडे बसलेत बघा. हे सगळा कट्टा आमचे Ambavali खारी साखरी हा कट्टा फेमस आहे आणि सगळे नातेवाईक वगैरे भेटतात ना <laughs> माणसं सगळी साखरी खारीची सगळी फेमस आहे इकडे.
हो, आपली साखरी खारीची माणसं पूर्ण येतात ना.
इकडे आई सगळ्यांना भेटते, गावातल्या सगळ्या महिला आल्यात, अगोदर आल्यात त्या होडीने. काय घेतला असतो दाखव कशी गाड्या घोड्या घेतल्या सगळ्यांनी. आमच्या गावातल्या आई सगळे त्यांनी पण शॉपिंग टप बीप घेतलं नाही. तुम्ही काय घेतलं ताई? <laughs> सिया काय घेतला? पेपर वेपर घेतलीस का नाही? बादल्या बिदल्या घेतल्या बघा, टप बीप घेतलं. पावसाची तयारी, आगोटची तयारी काय? उसऱ्या बिसऱ्या ठेवायला <laughs> टपा बिपा ठेवायला सगळे मस्त जपून ठेवायला तिकडे बघा सगळे आता आराम करतात जरा. काय घेतलास तू? 50 तोरा? अरे सोन्याची चैन घ्यायची, चांदीची घेतलीस तू? सोना महाग झालाय म्हणून. <laughs> मग ए अलगुंजा घे पहिला, सगळ्यात पहिला, आणि बेचकी.
या लोकांनी पण घेतलं ना.
मग अलगुंजा घेतलास का नाही?
अरे चष्मा घे एक ना, दुखून जागे ह्याला पण घे.
हा <laughs> thank you. मग काय यात्रेसाठी आलात? अलगुंजा घ्या पहिला, अलगुंज नाही आज अलगुंज लागला पावरं घ्या मोठं मोठं.
गुंजून आयात आयात पावर घेता होता.
आणि बघा इकडे आता मला दुकानामध्ये खरेदी करायला शिरायला यायचे आता पण आहे इकडे पुढे अगदी दुकानच दुकान आहेत. प्रांजू काय बघते? काय घ्यायचं आहे?
हे बघ किचन.
मांजराचे किचन आहेत. खास यात्रेसाठी तुम्ही आलात केळशीमध्ये?
हो, आम्ही खास यात्रेसाठी आलोय.
ओके, वा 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 वा, सगळेजण भेटतात त्या निमित्ताने. <laughs> छान छान वाटलं भेटून.
Thank you, thank you.
पेपेऱ्या घेतल्या, पेपेऱ्या. पाच तुला पापेरी एवढं 4 घेतल्या.
हाय.
नाश्ता करायचा तुला?
हा,
प्रांजूला नाश्ता करायचा बोलते. आलेलो आहोत चिमणांच्या हॉटेलमध्ये, काळभैरव हॉटेल, जिथे तुम्हाला नाश्ता वगैरे मिळतो चांगला आणि आपलं फेमस ठिकाण आहे इकडे यायचं.
आगे
सगळ्यात पहिला प्रांजूचं झालाय रसावडा.
रस्सा वडा तांदूळ.
कसं प्रांजू?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. वडापाव, चटणी, कांदा डालके.
इकडचा परिसर लय भारी सुंदर आहे. आणि हा रस्ता आहे असा महालक्ष्मी देवीच्या मंदिराकडे जायला. याकूबाबा दर्गा पण तिकडेच आहे पुढे.
आईना घेऊन आला.
होय,
आम्ही सारखं तुमची आठवण काढत असतो.
काय बरे.
हो बरं ना.
पोचलोय महालक्ष्मी देवीच्या मंदिराजवळ. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. बाहेरचा परिसर, सकाळी इकडे खूप गर्दी असते जेव्हा रथ इथून नेला जातो. त्यानंतर संध्याकाळी परत एकदा रथ इकडे येईल देवीच्या मंदिरात, त्यावेळेस पण खूप गर्दी असेल इथे. इकडे पूर्ण हा जो मांडव घातलाय ना, हा बघा किती मस्त मांडव घातलाय. प्रत्येक वरती मांडवावरती झाप पण लावलेत आणि हा परिसर तसा ओपन असतो एरवी. आणि ज्यावेळेस देवीचा रथोत्सव असतो, यात्रा असते देवीची, तेव्हा पूर्ण सजवला जातो. आणि रात्रीच्या वेळेस इकडे पारायण वगैरे असतात. 7 दिवस खूप मोठा उत्सव असतो. आणि काल भंडारा होता, तर दुपारच्या वेळेस खूप मोठा उत्सव असतो इकडे. आणि हा पूर्ण कीर्तनाचा सभागृह मंडप. रात्रीच्या वेळेस फक्त दिवे असतात तिकडे, लाईट जरा पण नसते. आणि तो सोहळा बघण्याची खूप मजा असते. मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, पाठीमागे इकडे विहीर तळं पण आहे एक आहे आणि एक विहीर पण आहे. तर आजूबाजूचा परिसर खूप मस्त आहे. आणि ह्या टायमाला इकडे मांडव जो घातला ना, तर केळशीमध्ये 18 बलुतेदार पद्धत आहे होती, अजून पण तेवढी समाजाचे लोक इथे राहतात. तर प्रत्येकाला कामं वाटलेली असतात. म्हणजे वरती मंडप घालायचं वेगळं काम, खाली हे खळं करायचं काम प्रत्येकाचं वेगळं असतं, मग पडद्यांचं काम वेगळं, लायटिंगवाल्याचं वेगळं. सगळे समाज एकत्र येऊन ह्या देवीचा हा उत्सव करतात. आणि गेल्या 7-8 दिवस पूर्ण इकडे कीर्तन पारायण हे सगळं होत असतं आणि त्यावेळेस खूप मजा असते. इकडे दाखवतो तुम्हाला, बघा विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे, किती जुनी आहे बापरे. हा पूर्ण परिसर इकडे खास करून सगळी मंडळी पूर्ण भरलेला असतो परिसर सगळा. आदल्या दिवशी केळशीतले सगळे मंडळी आपले व्हिडिओज बघतात आणि खास करून ज्यांना जमत नाही कामानिमित्त यायला इकडे, तर त्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देवीचं दर्शन होतं, रथोत्सव बघायला मिळतं आणि गावाकडची आठवण येते. तर हे तळं आहे, पाणी असतं इकडे कायम 12 महिने. केळशीचा निसर्गरम्य सुंदर असा बीच आहे आणि वारा खूप असल्यामुळे जरा इकडे वाळू आहे ना वर खाली झाले.
इथे स्टारफिश नाही.
स्टारफिश पण सगळे आहेत.
बा कुठं आलोय? बीचवर आलोय. केळशीमधला हा परिसर एकदम हिरवा गार असतो, इथला बघण्यासारखा असतो. म्हणजे आता मी डोंगरातनं बीचवरून चाललोय बाजारपेठ इकडे. तिकडे बीचवरती जवळजवळ एक 15-20 मिनिटं मस्त निवांत फेरफटका मारलाय. समोर बघताय ना, हे श्री रामाचं मंदिर आहे आणि इथूनच पुढे गेलो की आपल्याला रथ बघायला मिळेल. हो
केळशीला आले आहे ना, मग त्या टायमाला
हे बघा इकडे शॉपिंग सुरू झाले. रथ गेलाय बाजारातनं फिरून, पुढे आम्हाला नंतर भेटेल. सगळ्या मामी वगैरे भेटल्यात आम्हाला.
देवीचा
आईने घेतलंय शॉपिंग. <laughs> कधी आले मुंबई? परवा आलं काय? सुट्टी पडली पोरांना, आता हळूहळू सगळे येतात गावी. आईने घेतलाय टप एक मोठा घाऊ.
टप घेतला एक कपडे बिपडे धुवायला न्यायला लागते ना.
फुगा दाखवा कुठले आईच्या हे बघ, हे फुगे फेमस आहेत चैतावलीचे. कसे कसे दाखव पाण्यातला फुगा. हे बघ हिरोईन झाले बघ गोलू. <laughs> तू काय घेतलास? घेतलास काय? साई बाबा अगरबत्ती घेतलीस का नाही? आईला भरपूर घेतले ना रे, अलगुंजे बिलगुंजे लय घेतले ना रे, बराच काय काय घेतले नाही माल. बजाव बजाव. कुराडी काय काय आलं बघा इकडे विकायला. कशी होई? कुठलेच आहे?
कुदळे.
कसं तो?
जाडीला 450.
450 वाले.
300 रुपये.
हा या आईस्क्रीम खायला. प्रांजळ काय खाल्लंय? फालुदा. आता रथ परांजपाणीमध्ये आहे. नमस्कार. दर्शन होत नाही तुझं? कुठे आहे कुठे?
काय कुठे आहे कुठे तू? किती काल येणार होतास?
चालू आहे कॅमेरा.
नमस्कार.
<laughs> सगळे मित्रमंडळी हा लांबून लांबून दिसत नाही कुठं.
जॉन्टी
जॉन्टी भाई आणि पब्लिक सगळी.
कारभारी गावचे
कारभारी, कारभारी गावचे कारभाऱ्यांच्या इथे आता येणार आहे ना?
हा नाही आता येणार आहे.
येऊन गेला इथून. हा
हे सर्वेश.
जोरात जोरात.
प्रांजू रथ बघायचा आता इथे रथ बसणार आहे. इकडे भैरीदेवाच्या इथे मंदिराजवळ रथ थांबवला होता. संध्याकाळचे वाजले 6:30 आणि इकडे आजच्या रथाचा समारोप होईल इकडे खऱ्या अर्थाने. सगळे केळशीकर, देवीचे भाविक सगळे इकडे जमा होतात. रथ येतोय आणि देवीच्या देवळात जायच्या अगोदर इकडे ह्या मैदानात देवी पळवली जाते.
ब्लॉगच्या हिशोबाने येतात.
सगळी शिगवण कंपनी आहे,
शिकून आपले मित्र परिवार
मित्रपरिवार केळशी इथे सगळे भेटलेत. आणि आता सगळ्यात म्हणजे रथाची सांगता होणार आपले. इथून देवी पळवून नंतर मग देवळात जाईल. छान सगळे भेटलेत, बरेच जण भेटलेत आज. सबस्क्राईब मंडळी, सगळे मित्रमंडळी भेटलेत.
तुषार, किती वेळपर्यंत याल? तू बोल.
आलोय घरी आणि नेक्स्ट डे आहे. रात्री मला यायला किती 9, 9:15 झाले. हा माझ्या उशीर झाला. प्रांजू आणि आई आले पुढे, कारण रथ आहे देवीच्या देवळात जायला 8 वाजले तिथे. आणि त्यानंतर पण पुढे कार्यक्रम असतो तिथे, भुईशेंगा वगैरे उडवायचे असतात. त्यानंतर मग तो सोहळा खूप तिथे समारोप होतो खऱ्या अर्थाने. आणि केळशीकर सगळे आलेले मंडळी भक्त भाविक तिथून नंतर निरोप घेतात. बरेच जण मुंबईवरून खास करून एका ह्या सोहळ्यासाठी एका दिवसासाठी आलेले असतात. तर त्यानंतर गाडीने परत मुंबईत निघतात, शहरात निघतात, पुण्याला वगैरे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी गावाकडचं हे सगळं दाखवत असतो, सण उत्सव त्योहार. त्यामधला आमच्या गावाकडचा केळशीतले अगदी खूप जुनी परंपरा असलेला हा महालक्ष्मी देवीचा रथोत्सव यात्रा दाखवलेली आहे. माझ्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी आहेत आणि दरवर्षी ह्या दिवसाची सगळेजण वाट बघत असतात. तर प्रांजूने पण यावर्षी मजा केली.
खेळणी वगैरे आणली, प्रसाद वगैरे आणलेले आहे, खाऊ आणलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत Bye bye, see you.
Bye bye. Bye.